मनोज जरांगे पाटील यांनी आता थेट केंद्रीय निवडणूक आयोगालाच आव्हान केलं आहे. दुसरीकडे त्यांच्या एका जुन्या सहकार्याने असं सांगितलं आहे की जरांगे पाटील कुणाला तरी मॅनेज होत आहेत, हुकुमशाही करत आहेत, ते त्यांना काही समजत नाही असा आरोप केलेला आहे. त्याला अर्थात जरांगे पाटील यांनी तितक्याच खणकावून असं उत्तर दिलेलं आहे. आता या जरांगे पाटलांच्या आंदोलनाची दिशा भरकटलीच पाहिजे यासाठीच पहिल्यापासूनच राजकारण सुरू आहे. त्याच्यामध्ये सत्ताधारी आहेत, विरोधक आहेत, सत्ताधाऱ्यांमधले आपापसातले विरोधक देखील आहेत, सगळेच लोक आहेत. ते कसे आणि आंदोलनाची दिशा नेमकी आगामी काळात कशी राहणार आहे आणि आंदोलन हे किती काळ अजून चालू राहील यासंबंधी आपण अतिशय थोडक्यामध्ये बोलणार आहोत. नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर अनिल फळे. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. राजकारण होत आहे, समाजकारणाचं राजकारण होत आहे आणि maharashtraच नव्हे तर संपूर्ण भारतातली जनता त्या अर्थाने कम म्हणजे नशीबवान नाही आहे. तर maratha आरक्षण दिलं पाहिजे याच्याबद्दल कुणाचंच दुमत नव्हतं. मग तरी हे घोंगडं साठ सत्तर वर्ष का असं भिजवलं गेलेलं आहे? मनोज जरांगे पाटील यांच्यासारखा सर्वसामान्य कुटुंबातला माणूस पुढे आला आणि त्यांनी हे आंदोलन हातात घेतलं. त्याच्या मागे एवढ्या मोठ्या संख्येने जी गर्दी जमा झाली त्या गर्दीमुळं भल्या भल्यांची तोंड बंद झाली, त्यांची वाचाच गेली. मग अशा जरांगे पाटलांना कोणत्याही स्थितीत दुखावून चालणार नाही म्हणून काय काय करता येईल ते सगळं सरकार आणि विरोधक करायला लागलं. जरांगे पाटलांनी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, मोठमोठे प्रशासकीय अधिकारी यांना अगदी त्यांनी मरणासन्न अवस्थेत ज्यावेळेला ते होते त्यावेळेला त्यांनी आई बहिणीहून शिव्या घातल्या तरी त्या सगळ्यांना सहन कराव्या लागल्या. आता छगन भुजबळांनी त्या त्यांच्या भावनिक उद्रेकाचं जे काही भांडवल करायचं चालू ठेवलंय तो भाग वेगळा आहे. आता मनोज जरांगे पाटील यांच्यावर बारसकर महाराज जे कोणी आहेत त्यांनी धाड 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 असं काही सगळंच सांगून टाकलं. आता सगळंच सांगून टाकण्यामध्ये त्यांनी हे कुठंच अमान्य केलेलं नाहीये की maratha समाज आतून कसा दुखावलेला आहे, त्याच्यामध्ये असंतोष कशा प्रकारचा आहे. म्हणजे दलित सवर्ण वाद झाला, मराठ्यावर आरोप, म- मुस्लिम हिंदू मुस्लिम झालं मराठे समोर, असे अनेक कारण आहेत. त्यातही पुन्हा ही आर्थिक झळ, गरिबी, अल्पभूधारक शेतकरी वगैरे ह्या पाचवीला पुजलेल्या भराभर समस्या, याच्यामुळे त्या समाजाच्या म्हणजे त्याची जी काही भावनिक अंत कोंडी झालेली आहे त्याला वाट सोडण्याचं काम जरांगे पाटलांनी केलं. परंतु जरांगे पाटील आता काहीतरी लपवत आहेत. ते म्हणायला मीडियासमोर सगळं ठरवतात, परंतु कुठेतरी ते कुणाला तरी मॅनेज झालेले आहेत असं बारसकरांना सांगायचं. त्यासाठी त्यांनी एक उदाहरण दिलं की दहा फेब्रुवारीपासून आंदोलन करायचं हे ठरलेलंच नव्हतं. मग त्यांना ज्या वेळेला दहा तारखेला फोन आला तो कुणाचा आला हे मला काय माहिती नाही. आणि मग फक्त आता सोळा फेब्रुवारीपर्यंत ज्या अधिसूचनेवरच्या ज्या हरकती गोळा होतील त्याच्यानंतर सरकार काय करतं याची वाट बघायची आणि मग आंदोलन सुरू करायचं असं ठरलेलं होतं. तरी देखील दहा तारखेला अचानक हा माझं आता आंदोलन सुरू झालंय असं म्हणून जरांगे पाटील यांनी उपोषण सुरू केलं. त्याला कारण तो कुणाचा तरी आलेला फोन असं बारसकरांनी आरोप केलेला आहे. आता हे बघा, कुठलंही नेतृत्व एका रात्रीतून उभं राहत नाही, त्याला काहीतरी पार्श्वभूमी असते. शिवबा नावाची संघटना काढणं, आपली स्वतःची जमीन विकणं, आमदार खासदारकी नको हे आवर्जून सांगणं, व्हॅनिटी व्हॅन नाकारणं, व्यासपीठावर ठेवलेलं मोठं सिंहासन नाकारणं, जी भाषा सर्वसामान्य माणसाची आहे ग्रामीण भागातल्या ती भाषा जशीच्या तशी बोलणं, हा आता मी हिंदी शिकतो, मी इंग्रजी शिकतो असंही त्यांनी म्हणणं, हे म्हणजे त्यांनी त्यांचा जो मनमोकळेपणा आहे तो लोकांना भावलेला. मग त्याच्यामध्ये जे उच्च शिक्षित जेवढे युवा युवक युवित युवती maratha समाजातले आहेत त्या लोकांनी सुद्धा मनोज जरांगे पाटील हेच आपला आधारस्तंभ आहेत असं मानलेलं आहे. त्याचं कारण काय? त्याचं कारण असं आहे की जसं एकोणीसशे ब्याऐंशी पासून अण्णासाहेब पाटलांनी जे आंदोलन सुरू केलं ते आज तागायत आंदोलन ते काही त्या आंदोलनाची धग ही क्षमायला तयार नाही आहे. मग कुणीतरी असा जरांगे पाटलांसारखा येतोय की तो आपल्या पोटातली वेदना चांगल्या प्रकारे मांडतोय आणि त्याला सरकार घाबरतंय, हे महत्त्वाचं. कारण सरकारने शेण खाल्लेलं, सरकारने शेण कुठं खाल्लेलं? ज्या वेळेला हरिपाठ चालू होता, जरांगे पाटलांचं उपोषण व्यवस्थित सुरू होतं. आता हा माणसाला जर काही याच्या जीवाला बरं वाईट झालं तर आपला शासन आपल्या दारेचा कार्यक्रम गुंडाळून आपल्या घरी जावं लागेल. म्हणून उपमुख्यमंत्री, गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या पोलिसांनी तो लाठीमार केला आणि तो जीव घेरा लाठीमार केला.
त्यामुळं दुखावलेलं मन हे ताबडतोब त्यांनी उद्रेक केला आणि जरांगे पाटील त्याच्यातून उभे राहिले. आज जरांगे पाटील जी मागणी करतायत ती मागणी मागणी कितपत बरोबर आहे, कशी शंभर टक्के एकदम एकदम अतिशय योग्य आहे, याच्या संबंधी अनेक चर्चा होऊ शकतात. परंतु आज काल जे काही maratha आरक्षण दहा टक्के स्वतंत्र दिलं गेलेलं आहे, म्हणजे बावन्न टक्के सोडून, म्हणजे सुनील शुक्रे यांचा जो मागास आयोग आहे यांनी त्या अहवालामध्ये असं म्हटलेलं आहे. काय म्हटलेलं आहे त्यांनी की बावन्न टक्क्यामध्ये जे इतर मागासवर्गीय किंवा इतर अन्य काही अनुसूचित जाती हे जे काही राखीव वर्ग आहेत त्याच्यामध्ये जर मराठ्यांना म्हणजे सत्तावीस टक्के अठ्ठावीस टक्के जे काही मराठे आहेत त्यांना जर आरक्षण दिलं त्याच्यामधून तर ते असामान्य ठरेल, म्हणून स्वतंत्र दहा टक्के आरक्षण देण्यास हरकत नाही अशी शिफारस या आयोगाने केली आणि ती राज्य सरकारने स्वीकारली. त्यानुसार ते बिल पा विधेयक पास संमत झालेलं. आता या सगळ्या परिस्थितीमध्ये जरांगे पाटलांनी जे नवी mumbai ला त्यांच्या हातात जो अधिसूचनेचा मसुदा होता त्या तो मसुदा हातात घेऊन आपल्या आंदोलनाला पुढं न्यायचं ठरवलेलं होतं. मग त्या अधिसूचनेसंबंधी काल अधिवेशनामध्ये मध्ये राज्यपाल बोलले की असा असा कुणबी प्रमाणपत्र दिल्या जाण्याचं संबंधी सरकार पावलं टाकतंय वगैरे असा उल्लेख केला. मुख्यमंत्र्यांनी देखील तो केला, विरोधकांनी तर केलाच केला. परंतु झालं निर्णय काय, तर त्याच्यामध्ये ते सहा लाख हरकतींची जी खुट्टी मारण्यात आली, आता ती स्वाभाविक आहे, कायद्याने प्रत्येकाला अधिकार आहे. जसं छगन भुजबळांनी त्या ज्यांनी हरकती घेतल्या त्या सगळ्या सहा लाख लोकांचं अभिनंदन केलेलं आहे. आणि मग त्या आकडा जो फुगत फुगत गेला तो अचानक, म्हणजे याच्यामध्ये जे आकडे गेल्या सात महिन्यामध्ये जे आकडे जरांगे पाटलांच्या आंदोलनामध्ये सगळे जे वेगवेगळे दिसले ते कधी अचानक बाहेर आले, त्याच्यावर शंका व्यक्त केल्या गेलेल्या आहे. जसं आता सत्तावन्न लाख कुणबी प्रमाणपत्र सापडलं सापडले आहेत असं संदीप शिंदे समिती म्हणते, अजून ती वर्षभर काम करणार आहे. म्हणजे सरकारने आता काय केलेलं आहे की कुणबी प्रमाणपत्र आम्ही देणार नाही असं नाही म्हटलेलं, आम्ही ते देऊ असं म्हटलेलं आहे. म्हणजे निदान आता ह्या सहा लाख हरकतींविषयी आधी आम्ही ऐकू, पाहू, त्याच्यावर मार्ग काढू असं त्यांनी लांब ते नेऊन ठेवलेलं आहे. मग जरांगे पाटील यांच्या त्या लक्षात ते आलेलं आहे की शेवटी कसे राजकारणी आहेत. मग त्या आई बहिणीहून ज्या शिव्या त्यांच्या तोंडून निघाल्या होत्या की राजकारण्यांची जी काही जात आहे की फिरवा फिरवी करायची, या बोटाची थुंकी त्या बोटावर कशी करायची, आणि त्यामुळे वैतागूनच जरांगे पाटील यांचं तेच धोरण, यांना बसता उठता लाथा घाला, यांना शिव्या द्या, हे त्याच लायकीचे आहेत. हे भले किती म्हणत असो की आम्ही अमुक केलं तमुक केलं हे केलं, आम्ही वेदना जाणतो, आमचं सर्वसामान्यांचं सरकार आहे, आम्ही शपथ घेतलेली आहे, शिवरायांची शपथ घेतलेली आहे वगैरे वगैरे, यांनी काहीही म्हणू यांच्यावर पूर्ण विश्वास ठेवता कामा नये. आणि म्हणून जरांगे पाटील यांची जी काही जरब त्यांनी maharashtra मध्ये निर्माण केली ती जरब बघूनच सकल maratha समाज, संभाजी ब्रिगेड, छावा संघटना, वेगवेगळ्या अनेक संघटना ज्या त्या जरांगे पाटलांच्या मागे या ना त्या प्रकारे उभ्या राहिल्या. आता आज तुम्ही प्रत्येक वर्तमानपत्र काढून बघा, या वर्तमानपत्रामध्ये ज्या ज्या प्रतिक्रिया आलेल्या आहेत त्या प्रतिक्रिया की हे आरक्षण देऊन सरकारने फसवलेलं आहे असंच म्हटलेलं आहे. एकाने तर असं म्हटलेलं आहे की यांनी वाशीतच काशी केली. अनेक प्रतिक्रिया त्याच्यामध्ये आलेल्या आहेत. आणि मग ते शरद पवार यांनी देखील ती प्रतिक्रिया दिलेली आहे की आधी आधी दोन वेळेला पृथ्वीराज चव्हाणांनी दिलं, देवेंद्र फडणवीसांनी दिलं, तसंच त्याच प्रकारे आता हे दिलेलं आहे. आयोगाचा अहवाल मी काय अजून नीट पाहिलेला नाही, परंतु माझं मत असं आहे, म्हणजे शरद पवारांचं, की जातगणना ही झाली पाहिजे. बरोबर आहे. जातगणना करायला एकोणीसशे एकतीस तारखे एकोणीसशे एकतीस सालानंतर अजून कोणत्याही शासनाला वेळच मिळाला नाही. ब्रिटिशांना मिळाला नाही, निजामाला तर मिळाला नाही, आणि त्याच्यापेक्षा नालायक कसे सरकार आहे स्वातंत्र्यापासून तर आत्तापर्यंतचे, या कोणत्याही सरकारला अजून वेळ मिळालेला नाही. परंतु आहे ते गठ्ठा मतदान. आज कमळाबाईच्या अंगणामध्ये जे काही थुई थुई डान्स चालू आहे, कशामुळं की obc ला धक्का न लावता आम्ही स्वतंत्र maratha आरक्षण दिलेलं आहे, एवढा तो आनंद आहे आणि तो आता गगनात मावेल. maharashtra मध्ये maratha समाजाकडून साधा लवंगी फटाका देखील फुटला गेलेला नाहीये. गुलाल तर बाजूलाच राहू, ढोल ताशे बाजूलाच राहू, गुलाल उधळला तो शासनाने उधळला. अगदी विधा विधिमंडळाच्या परिसरामध्ये सरकारने स्पीकर लावून डीजे लावून डान्स केला सरकार. आता त्याच्यात अजितदादा पवार गट हा बाजूला पडला होता, का बाजूला पडला त्याच्यावर आपण नंतर कधीतरी बोलू. पण हे सगळं आता मग ते जय भवानी जय शिवाजी करत सगळे उपमुख्यमंत्री मुख्यमंत्री आता जोरदार सगळीकडं बोलत सुटलेले आहेत. मग आता जरांगे पाटील त्यांनी जो सगळे सोयऱ्यांचा जो मुद्दा लावून धरलेला आणि ते त्याच्यापासून जराही बाजूला झालेले नाही.
आणि मग त्यांनी आता जे चोवीस तारखेपासून आंदोलन सुरू करायचं जे ठरवलेलं आहे ते कशा प्रकारचं आहे की चोवीस तारखेपासून एकोणतीस तारखेपर्यंतचे रस्ता रोको त्यांनी घोषित केलेले आहे. निवडणुकीच्या काळामध्ये प्रचाराच्या जेवढ्या गाड्या गावामध्ये येतील त्या गाड्या पकडायचं त्यांनी ठरवलेलं आहे. उमेदवार दारावर आला की दार बंद होणार, त्याला हाकलून लावलं जाणार. ही गावबंदी नाही आहे, परंतु ही राजकारण्यांना आता तुम्ही हात जोडत मतांची भीक मागत आमच्या दारामध्ये येऊ नका असं जरांगे पाटलांनी सांगितलेलं आहे. मग केंद्रीय निवडणूक आयोगाला देखील त्यांनी म्हटलेलं आहे. आता ते बारसकर जे त्यांच्यावर जे टीका करतात ते जमतं की जरांगे पाटील लेखी कधीच निवेदन देत नाही. म्हणजे त्यांची मागणी काय आहे किंवा त्यांना हे आंदोलन करायचं ते डायरेक्ट जाहीर करून टाकतात. तसं निवडणूक आयोगाला त्यांनी पत्र लिहिलंय का की आम्ही असं असं करणार आहोत, हे नंतर बघता येईल त्याविषयी. तर हे असं आंदोलन जे आहे ते चालू राहणार आहे. आणि मग त्याच्यामध्ये पुन्हा म्हणजे शिंदे फडणवीस पवार सरकार, ट्रिपल इंजिनचं सरकार, मग आता ते पंतप्रधान narendramodi, गृहमंत्री amitshah यांच्या सभा लावू शकतील काय? आता ते लावू शकतील, कारण की मागच्या आठवड्यामध्ये या पंतप्रधान आणि केंद्रीय गृहमंत्र्यांच्या सभा रद्द का केल्या? कारण की हे एकदाच आमचं आरक्षणाचा तो ठराव मंजूर करू द्या, मग पुढचं तुम्ही त्याच्यानंतर या, आम्ही तोपर्यंत गुलाल उधळलेला असेल. मग जरांगे पाटलांना काय सांगायचं आहे, कारण सहा लाखाची जी खुट्टी आहे त्याच्या हरकती आहेत त्याच्यावर आम्ही आमचं समर्थन करत राहू आणि त्यांना हे सांगत राहू की संयमाने राहा, आपल्याला ते करायचं आहे वगैरे असं करा. तोपर्यंत काय होईल, लोकसभा निवडणूक पार पडेल आणि त्याच्यानंतर विधानसभेची निवडणूक देखील पार पडेल. मग असं हे आपण खेळवत राहू. आपलं मुख्य काम तर आपण करून टाकलेलं आहे, म्हणजे आम्ही दिलं तर आहे पण नाही दिलं असं कसं काय म्हणता, आम्ही ते दिलेलं आहे. बरं, आम्ही जे आत्मविश्वासाने म्हणतोय की की ते टिकणारं आरक्षण दिलेलं आहे, तर आम्ही ते टिकणारं आरक्षण दिलेलं आहे. कारण की याच्यापूर्वी राणे समिती, बापट, गायकवाड या वेगवेगळ्या समिती असतील किंवा मागास आयोग असेल, या आधीचा गायकवाडांचा, मारुतीराव गायकवाडांचा, त्यांनी काय केलं होतं, सॅम्पल सर्वे केले होते. आम्ही काय केलेलं आहे, एक्सटेन्सिव्ह सर्वे केलेला आहे. अडीच कोटी घरांना आम्ही भेटी दिलेल्या आहेत. ते त्याच्यामुळं या आयोगाची जी काही शिफारस आहे, त्यांनी जो अहवाल तयार केलेला आहे त्याला सुप्रीम कोर्ट हे मान्यता देणारच असं गृहीत धरून हा अहवाल दिलेला आहे. आता त्याच्याभोवती तुम्ही किती प्रश्नचिन्ह टाका, अगदी उद्धव ठा सरकारचा हा आत्मविश्वास बघून uddhavthackeray यांनी देखील मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं अभिनंदन केलेलं आहे. ते असं म्हटलेलं की मला सध्या काही याच्यावर हेतुविषयी शंका घ्यायची नाही. आता ती शंका त्यांना का घ्यायची नाही, त्यांना काय नितीश कुमार व्हायचं आहे का वगैरे वगैरे अनेक प्रश्न आहेत. ते महाविकास आघाडीच्या मध्ये त्याच्यामध्ये दुमत आता ते दिसायला लागलेलं आहे हळूहळू. तर राजकारण कुठल्याच दिशेला जाणार आहे. या सगळ्या भर या सगळ्या वाहत्या गंगेमध्ये आपण हात धुवून घेतला पाहिजे आंदोलनाच्या गंगेमध्ये. मग बारसकर जसं म्हणतात जरांगे पाटील यांचा यांना नेमका कोणाचा फोन येतो, मग ते त्या अधिकाऱ्यांना ते वाशीत कसे त्यांनी बंद दाराआड कशी चर्चा केली, गाडीमध्ये कशी चर्चा केली, रात्रीच कसे ते चर्चा करतात वगैरे वगैरे ते सगळं केलेलं आहे. जरांगेंबद्दल शंका त्यांनी उपस्थित केलेला आहे. आणि एरवी अण्णा हजारेंचं आंदोलन असो किंवा आणखी याच्या आधीचे आंदोलन, कुठलंही आंदोलन असो, जो मुख्य जो आंदोलन करता असो तो जो नेता असतो त्याला त्याच्याशी नाही पटलं, त्याचा थोडासा अहंकार जाग जागृत झाला, त्याच्या काही गोष्टी पटल्या नाही की आरोप करायला त्याचे जुने सहकारी हे हेच आपल्या खरे कामाचे आहेत म्हणून राजकारणी बरोबर त्यांचा वापर करतात. म्हणून बारसकरांविषयी आता त्यांना कुणी खोके दिले असं विचारलं समाज माध्यमातून विचारलं जायला लागलेलं आहे. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.